महानगरपालिका बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर सज्ज झालेली आहे. तर मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी नुकतीच एक आढावा बैठक घेतली, ज्यात पोलीस प्रशासन आणि मनपाचे विविध विभाग सहभागी झाले होते. या बैठकीत स्वच्छता, पाणीपुरवठा आणि कुर्बानीनंतर वेस्ट मटेरियल व्यवस्थापनावर विशेष भर देण्यात आला.
अमरावती शहरात येत्या 7 जून रोजी बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. या पार्श्वभूमीवर महानगरपालिका प्रशासनाने कंबर कसली आहे. मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्यासह सर्व पोलीस स्टेशनचे निरीक्षक आणि मनपाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आयुक्तांनी यावेळी मुस्लिम बांधवांना स्वच्छ आणि पर्यावरणपूरक ईद साजरी करण्याचे आवाहन केले आहे. कुर्बानीनंतर निर्माण होणारे वेस्ट मटेरियल योग्य प्रकारे टाकण्यासाठी प्रत्येक मशिदीमध्ये कंपोस्टेबल बॅग्सचे वाटप करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. तसेच मुस्लिम बहुल भागांमध्ये नवीन कंटेनर ठेवण्यासाठी व्यवस्था करण्यात येत आहे. पशुवैद्यकीय विभागाने यावेळी विशेष पथकांची नियुक्ती केली आहे, जेणेकरून कायद्याचे योग्य पालन होईल. बैठकीमध्ये मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी त्यांच्या सूचना मांडल्या, ज्यावर सकारात्मक विचार करून उपाययोजना करण्याचे आश्वासन आयुक्तांनी दिले.
7 जून को बकरीद का त्यौहार मनाया जा रहा है. तर त्याच्या संदर्भामध्ये अमरावती शहरामध्ये बकरीदच्या अनुषंगाने मागील 4 दिवसापूर्वी शांतता समितीची बैठक CP ऑफिसला पण झालेली होती. त्याच अनुषंगाने अमरावती महानगरपालिकेतर्फे ज्या काही सुविधा आपण देणार आहोत किंवा ज्या आपल्याला कारवाया करायच्या आहेत, मग पाण्याच्या समस्येबद्दल असेल, वॉटर सप्लाय असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, रोड्स असतील, साफसफाई असेल आणि त्या दिवशी स्लॉटरिंग करण्याकरता आणि त्याचबरोबर इतर गोष्टीकरता ज्या काही प्राथमिक सुविधा द्यायच्या आहेत, त्या अनुषंगाने सर्व पोलीस अधिकारी विविध पोलीस स्टेशनचे तसेच DCP, त्याच पद्धतीने ह्याचे पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी, MJPचे अधिकारी यांच्यासोबत आज बैठक झाली आणि सर्व सुविधा कशा पद्धतीने देता येतील याचं दिशानिर्देश देण्यात आलेले आहेत.
गोवंश हत्याबंदी कायद्याचे पालन करण्याचे आवाहन प्रशासनाने केले असून कुर्बानीसाठी अधिकृत जनावरांची तपासणी केली जाणार आहे. मनपा क्षेत्रातील सर्व पशुपालकांनी आपल्या जनावरांना इयर टॅगिंग करणे आणि त्यांची नोंदणी भारत पशुधन ॲपवर करणे बंधनकारक आहे. मनपा आयुक्तांनी शहरातील प्रमुख मस्जिदींच्या मौलवींशी संवाद साधून त्यांना आवश्यक सूचना दिल्या आहेत. तसेच स्वच्छता विभागाने कंटेनरची संख्या वाढवावी आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे निर्देश दिले आहेत. या बैठकीत जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त यांच्यासोबत झालेल्या बैठकीतील निर्णयांवरही चर्चा झाली. मनपा आयुक्तांनी सर्व मुस्लिम बांधवांना उत्साहात आणि शांततेत आरोग्यदायी आणि पर्यावरणपूरक ईद साजरी करण्याचे आवाहन केले आहे. तसेच महानगरपालिका हद्दीतील मोकळ्या जनावरांना ओळख चिन्ह देण्यासाठी पशुसंवर्धन विभागाच्या दवाखान्यांमध्ये घेऊन जाण्याचे सूचित केले आहे. महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आणि गोवंश हत्या प्रतिबंधक कायद्याचे पालन करण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे.
दिनांक 7 जून रोजी होणाऱ्या बकरी ईद सणानिमित्त सर्व डिपार्टमेंटची समन्वयक बैठक आज 3 जून रोजी महानगरपालिका येथे आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट, पशु विभाग, MSCB, Maharashtra जीवन प्राधिकरण या सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी उपस्थित होते. त्या अनुषंगाने एक समन्वय साधावा सर्व डिपार्टमेंटमध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. तसेच जे मस्जिदचे ट्रस्टी आहेत त्यांना देखील इथे आमंत्रित करण्यात आले होते. त्यांच्या देखील सूचनांचे जे आहेत त्यांच्या सूचना देखील इथे ग्राह्य धरून त्या अनुषंगाने देखील त्वरित कारवाई करण्याकरिता निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच त्या सणाच्या अनुषंगाने ज्या सूचना असतात त्यांच्या त्याप्रमाणे कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. तसेच एक इथे सांगू इच्छिते की बकरी ईद संदर्भाने सर्व मुस्लिम बांधव यांनी महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा व गोवंश हत्या प्रतिबंधक कायदा अधिनियमानुसार कुर्बानीकरिता जनावरांचा वापर करावा व प्रशासनास सहकार्य करावे. तसेच आपल्या निवासस्थानातून अथवा पशुवधगृहातून कुर्बानीनंतर निघणारे आलास यांची विल्हेवाट कंपोस्टेबल बॅगमध्ये टाकून मनपाच्या कंटेनरमध्ये टाकावे. तसेच जे आमचे स्वास्थ्य निरीक्षक, स्वास्थ्य अधीक्षक आहेत त्यांचे नंबर देखील डिक्लेअर केलेले आहे आणि आपण ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने सर्व सूचनांचे जे आपल्या ज्या गरजा आहेत त्या अनुषंगाने व्यवस्था करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहे. बकरी ईदच्या सणानिमित्त सर्व शांततेत पार पाडावी. तसेच आपणा सर्वांना, सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदेच्या मी शुभेच्छा देते.
अमरावती महानगरपालिका प्रशासनाने बकरी ईद शांततापूर्ण आणि स्वच्छ वातावरणात पार पडण्यासाठी आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण केली आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.